नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फिश बनवणार बनवणार आहोत, म्हणजेच मच्छी बनवणार आहोत. मच्छी आपण नेहमी मालवणी पद्धतीने बनवतो, तर कधी कोकणी पद्धतीने बनवतो, तर कधी आपण गोवान पद्धतीने बनवतो. पण आज आपण केरळा पद्धतीने मच्छी बनवणार आहोत. आमच्या इथे केरळाच्या आंटी आहेत, त्या मच्छी बनवतात, त्याच पद्धतीने मी तुम्हाला मच्छी बनवून दाखवणार आहे. त्या दोन पद्धतीने बनवतात, मग त्यातलीच एक पद्धत आज आपण करणार आहोत. एकदम साधी सोपी आहे, खायला खूप टेस्टी लागते, झटपट होते. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आहोत त्याच्यासाठी इथे मी हलवे घेतलेले आहेत, त्याला आपल्याला आता कापून घ्यायचे. तर आहेत ना ते कैचीने कापायचे, पटपट पटपट कैचीने कापल्या जातात. मार्केटमध्ये पण कापून भेटतात, पण तुम्ही जर कधी घरी आणलीत ना अशा पद्धतीने कापू शकता. एकदा मच्छी मार्केटमधून आणली ना की तिला मिठाच्या पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि मग तिला आपल्याला अशी साफ करायची. हे कापून झालं ना की नंतर आपण शेपटी कापायची, म्हणजे आपल्याला पकडायला भेटतं चांगलं. ही घाण आहे ना ती पण काढायची. अर्धा चमचा मीठ टाकले आणि पाव चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित अशी चोळायची. आणि मच्छी आहे ना ती एकदा स्वच्छ अशी धुवून घ्यायची, म्हणजे याच्यावरती असणारी घाण किंवा काय असेल तर सर्व व्यवस्थित असं निघून जाते आणि मच्छी चांगली व्यवस्थित अशी साफ होते. चांगली चोळायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची एकदा. मीठ आणि हळद लावून ही मच्छी आहे ती आपली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मच्छी आहे ना एक तीन ते चार वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आज आपण केरला स्टाईल मच्छी बनवणार आहोत. मच्छी बनवताना असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे मच्छी आहे ना ती विरघळत नाही, काढता पण चांगली येते आणि मिक्स पण चांगली करता येते. म्हणून असं पसरट भांडं काय असेल ना त्याच्यामध्ये मच्छी बनवायची. आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे खोबरेल तेल घालायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं ना की एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, म्हणजे क्रश करून घेतलेला आहे, ते घालायचे. त्याच्यामध्ये एक कांदा घालायचा. माझे मेथीदाणे घालायचे राहिलेले आहेत, एक पाव चमचा मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे आहेत ना ते आपल्याला चांगले खरपूस असे पहिले फ्राय करून घ्यायचे. मेथीदाणे खरपूस फ्राय करून झाले ना की मगच लसूण आणि कांदा घालायचा आहे. मेथीदाणे आपले असे चांगले फ्राय करून झालेले आहेत. मस्त असा खोबरेल तेलाचा सुवास सुटलेला आहे आणि कांदा आहे तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. कांदा चांगला नरम पडला ना की एक दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची, दोन मिरची. त्याला पण आपल्याला कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला फ्राय झाला ना की त्याच्यामध्ये एक कोथिंबीरचे देठ घालायचे. मी इथे एक्स्ट्रा कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत. असे तुम्ही कोथिंबीरचे देठ घातलेत ना तर मच्छीच्या रश्याला खूप चांगली टेस्ट येते. गॅस येतो एकदम बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण आता सुके पावडरचे मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, ह्या चमच्याच्या मापाने मी सर्व साहित्य घालणार आहे. एक पाच चमचे घरचा लाल मसाला. जर तुमच्याकडे तुम्हाला केरळा स्टाईलचा मार्केटमध्ये मसाला मिळाला तर घालायचा, मी ते घरचाच घातलेला आहे. एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. हे सर्व परतून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटले करपते म्हणून तर वरून पाणी घातलं तरी पण चालेल. एक दोन चमचे पाणी घालायचं आणि मसाला चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मच्छी शिजायला पाणी लागेल या तुम्हाला जेवढं किती त्याच्यामध्ये रस्सा ठेवायचा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. इथे मी चिंच भिजत घातलेली आहे, ते आपल्याला चिंच घालायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये भरपूर रस्सा करायचा असेल तर तुम्ही ओलं खोबरं आहे ना ते तुम्ही वाटून घालायचं. ओलं खोबरं आणि जिरं वाटून घालायचं, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा त्याच्यामध्ये होऊ शकतो. पण मला आज रस्सा करायचा नाही आहे म्हणून मी या पद्धतीने केला आहे. आपल्या रस्स्याला चांगली उकळी आली, त्याच्यामध्ये आपली मच्छी घालायची. हलक्या हाताने अशी तिला मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि त्याच्यावरती पोकळ असं झाकण ठेवायचं आणि मच्छी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची. असं पसरट भांडं असलं ना की आपल्याला अशी पलटी करता येते बघा. मस्त असा सुवास सुटलाय. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि आवडले तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर पण करा. त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा वरून शिजायला. झाकण ठेवून शिजवायची, म्हणजे आपल्या मच्छीचा किंवा भाजीचा सुवास आहे ना तो असा आतमध्येच राहतो, बाहेर जात नाही. मग भाजीला चांगली टेस्ट येते, म्हणून झाकण ठेवून पदार्थ शिजवायचे. मच्छी ती चांगली शिजून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं मी अंगासरसच त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्याला आपल्याला गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. आपली आता मच्छी शिजून तयार झालेली आहे. त्याच्या अंगासरसच मी इथे पाणी ठेवलेलं आहे. गॅस आहे तो बंद करायचा. आपली ही मच्छी केरला स्टाईल तयार झाली आहे. याच्यावरती आपण एक तडका देणार आहोत. पाव चमचा राई. राई चांगली अशी तडतडली ना, छोटे छोटे आहेत, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आहेत, त्या ठेचून घालायच्या. एक हिरवी मिरची आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि सुकी मिरची. लसूण आहे ना ती चांगली गोल्डन ब्राऊन करायची अशी. लसूण चांगली अशी गोल्डन ब्राऊन झाली, करपवायची नाही आहे. गॅस बंद करायचा आणि ही फोडणी आहे ना ती आपण मच्छीवरती घालायची आहे. फोडणी घालायची आणि मिक्स करायची. केरला स्टाईल मच्छी आपली खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.